नमस्कार, मी संभाजी शिंदे, उपाध्यक्ष, बदलापूर अंबरनाथ बिल्डर असोसिएशन आणि अ, माजी नगरसेवक, कुळगाव बदलापूर नगर परिषद. आज एक महत्त्वपूर्ण बातमी मी बदलापूरकरांसमोर या ठिकाणी आणतो आहे. त्या बातमीचं स्वरूप असं आहे की कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या विरोधात अ, माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन नंबर सात हजार चारशे चार ऑफ दोन हजार चोवीस या अन्वये अ, श्री यशवंत अण्णा भोईर अ, विरुद्ध State of Maharashtra, direct District Collector, Tehsildar Thane आणि चीफ ऑफिसर, त्याच्याबरोबर ए प्लस लाईफ स्पेस आणि the Chairman Secretary of Trishul Golden Village Cooperative Housing Society या यांच्याविरुद्ध एक अ, हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करण्यात आली होती आणि त्याचं आज जजमेंट एकोणीस सप्टेंबरला या ठिकाणी अ, आलेलं आहे. आणि या जजमेंटमध्ये या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या कारभारावर प्रचंड ताशेरे त्या ठिकाणी ओढण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये जे विशेष करून ड्रेनेज सिस्टीम आहे, अ, या ठिकाणी हे जे भूखंडधारक होते यांच्या भूखंडामध्ये या सोसायटीचं संपूर्ण ड्रेनेज त्या ठिकाणी सोडण्यात येत होतं आणि नगरपालिकेकडनं या बाबतीमध्ये कुठली कारवाई करण्यात येत नव्हती. तर त्याविरोधात संबंधित जागा मालकानं या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर याबाबत माननीय उच्च न्यायालयाने अतिशय गंभीर अशी निरीक्षणं नोंदवलेली आहेत आणि यामध्ये अ, संबंधित विकासकाला दहा लाख रुपयांचा दंड आणि संबंधित अ, बाबत नगरपालिकेला पन्नास हजार रुपयाचा दंड त्या ठिकाणी आकारलेला आहे. आणि या अनुषंगानं अ, अतिशय गंभीर अशी निरीक्षणं नोंदवून अ, या बदलापूरच्या ड्रेनेजच्या बाबतीमध्ये किंवा बदलापूरच्या ओव्हरऑल टाउन टाउन प्लॅनिंगच्या बाबतीमध्ये या संपूर्ण जवळजवळ त्रेसष्ट पानाचं हे जजमेंट आहे आणि ह्या जजमेंटमध्ये अतिशय गंभीर निरीक्षणं नोंदवून काही ऑर्डर्स या ठिकाणी पास करण्यात आलेल्या आहेत. त्या ऑर्डर्समध्ये अ, या बाबतीमध्ये सरळ गोषवारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि या बाबतीमध्ये माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांनी सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी व्हिजिट दिलेली आहे, त्या व्हिजिटमध्ये अ, सुद्धा अ, त्यांनी अतिशय ताशेरे, कडक ताशेरे नोंदवलेले आहेत. कुळगाव बदलापूर शहरामध्ये असणाऱ्या ज्या भूमिगत गटार योजनेची कामं आहेत, या बाबतीमध्ये अतिशय गंभीर ताशेरे माननीय जिल्हाधिकारी यांच्या रिपोर्टमध्ये सुद्धा नोंदवलेली आहेत. कुळगाव बदलापूर नगर परिषद क्षेत्रामध्ये अ, जवाहरलाल नेहरू नॅशनल अर्बन रिन्युएबल मिशनच्या अंतर्गत भूमिगत गटार योजना त्या ठिकाणी राबवली गेली. दोनशे कोटीचा हा प्रकल्प साडेतीनशे कोटीवर गेला, तरीसुद्धा सत्तर टक्के शहर अजून झालेलं नाही आहे. दुसरा टप्पा चालू झाला, त्याच्यातही मोठ्या प्रमाणामध्ये दिरंगाई हे डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तो पूर्ण होईल असं सांगण्यात येत होतं. परंतु सोनिवली येथील या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये अ, या पिटिशनमध्ये जे निरीक्षण नोंदवण्यात आले त्या अनुषंगानं कुळगाव बदलापूर नगरपालिकेला दंड तर ठोठावण्यात आलेला आहे आणि अ, माननीय उच्च न्यायालयाने या ठिकाणी अतिशय गंभीर अशी अ, निरीक्षणं नोंदवून या बाबतीमध्ये नगरपालिकेला आणि मान माननीय राज्य शासनाला अ, या बाबतीमध्ये अ, या काही सूचना आणि केलेल्या आहेत आणि सदर सूचना दोन आठवड्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी त्याचं इम्प्लिमेंटेशन कर करावं असे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने कुळगाव बदलापूर नगरपालिकेला पुढच्या दोन आठवड्यामध्ये Improvement Committee for Kulgaon Badlapur Municipal Area तयार करण्यास सांगण्यात आलेलं आहे. या इम्प्रूव्हमेंट कमिटीचं मध्ये expert from town planning nominated by the chairman and managing director of City and Industrial Development Corporation म्हणजे सिडको यांच्याकडनं एक expert, one town planning expert to be nominated by the Director of Town Planning, Government of Maharashtra, Additional Collector Thane, Chief Executive Officer of Kulgaon Badlapur Municipal Council, representative or expert nominated by the Maharashtra Pollution Control Board, M P C बीने सुद्धा एक एक एक्सपर्ट याच्यामध्ये द्यायचा आहे. त्याच्यानंतर eminent social worker to be to be nominated by the Kulgaon Badlapur Municipal Council, municipal काउन्सिलने सुद्धा याच्यामध्ये एक एक एक्सपर्ट त्याच्या त्या ठिकाणी नेमायचा आहे. Social worker, eminent social worker त्या ठिकाणी नेमायचा आहे. आणि या कमिटीने पुढच्या दोन आठवड्यामध्ये या कमिटीचं फॉर्मेशन करून शहरातल्या संपूर्ण ड्रेनेज व्यवस्थेच्या बाबतीमध्ये त्यांनी अहवाल तयार करून या ठिकाणी त्याच्याप्रमाणे कारवाई शहरामध्ये करायची आहे. इथून पुढे शहरात होणाऱ्या कुठल्याही इमारतींचं जे ड्रेनेजचं पाणी असेल, हे ड्रेनेजचं पाणी इतरत्र न सोडता किंवा नाल्यामध्ये सोडल्यानंतर त्यावर प्रॉपर ट्रीटमेंट होते का नाही, या शहरामध्ये हे जलप्रदूषण जे मोठ्या प्रमाणामध्ये होतं आहे त्यावर कशाप्रकारे नियंत्रण करता येईल यासाठी ह्या कमिटीची मॅन्डेटरी फॉर्मेशन करण्याचे आदेश माननीय उच्च न्यायालयाने या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते नगरपालिकेवर बंधनकारक आहेत. आणि या बाबतीमध्ये माननीय न्यायमूर्ती आरिफ एस डॉक्टर आणि जी एस कुलकर्णी यांच्या खंडपीठाने या ठिकाणी हे आदेश दिलेले आहेत आणि त्या अनुषंगानं नगरपालिकेला ही कमिटी फॉर्म करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. नगरपालिका क्षेत्रातल्या कुठल्याही इमारतीच्या ड्रेनेजच्या बाबतीत असेल किंवा एम I D सीचं पाणी असेल, या संपूर्ण प्रक्रियेवर या ठिकाणी या कमिटीनं देखरेख ठेवायची आहे. आणि नगरपालिकेने शहरातल्या इन्फ्रास्ट्रक्चरची वाट लावलेली आहे, म्हणजे त्यांची निरीक्षण अतिशय याच्याबाबत एक सुप्रा नावाची संस्था होती, त्यांनी सुद्धा नोंद त्याची नेमणूक नगर माननीय उच्च न्यायालयाच्या कडनं करण्यात आलेली होती. आणि या बाबतीमध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा एक टेक्निकल एक्सपर्टची कमिटी नेमली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः या ठिकाणी साईटवर व्हिजिट दिल्यानंतर संपूर्ण बदलापूर शहरामध्ये नदीमध्ये कशा प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण होत आहे त्याचा इतंभूत अहवाल माननीय उच्च न्यायालयाला सादर केल्यानंतर उच्च न्यायालयाने अतिशय कडक ताशेरे कुळगाव बदलापूर नगरपालिकेवर आणि इथल्या प्रशासनावर ओढलेले आहेत. आणि त्या अनुषंगानं या इम्प्रूव्हमेंट कमिटीची स्थापना करण्याबाबतीचे आदेश तातडीने कुळगाव बदलापूर नगरपालिकेला देण्यात आलेले आहेत आणि या संदर्भामध्ये नगरपालिकेला पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. यापूर्वी राष्ट्रीय हरित लवादाने नगरपालिकेच्या बाबतीत असेल, एम I D सीच्या बाबतीत असेल, उल्हास नदीमध्ये असणारं प्रदूषण, जलप्रदूषण आहे ते रोखण्यासाठी नगरपालिकेला पण दंड ठोठावलेला होता. आता एका प्रायव्हेट केसमध्ये ह्या त्रेसष्ट पाणी जजमेंटमध्ये नगरपालिकेला अतिशय सक्त असे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. कुळगाव बदलापूर नगरपालिकेतल्या तमाम नागरिकांना विनंती आहे की आपण या जजमेंटचा खूप अभ्यास करणं गरजेचं आहे. आम्ही बिल्डर असोसिएशनच्या वतीनं सुद्धा या जजमेंटचा अभ्यास त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या अनुषंगानं या कमिटीची फॉर्मेशन होण्याची अतिशय गरज आहे. आणि माननीय उच्च न्यायालयाने दोन आठवड्याच्या आतमध्ये माननीय मुख्याधिकाऱ्यांना या बाबतीमध्ये ही कमिटी फॉर्म करण्याला सांगितलेले आहे.
कुळगाव बदलापूर शहरामध्ये होणारं वायू प्रदूषण, जलप्रदूषण याच्या बाबतीमध्ये सातत्यानं आवाज उठवला जातो आणि आज माननीय उच्च न्यायालयाने कुळगाव बदलापूर नगरपालिकेवर या बाबतीमध्ये हे कडक ताशेरे ओढलेले आहेत. माननीय यशवंत भोईर यांनी सादर केलेल्या याचिकेमुळे कुळगाव बदलापूर शहरातली संपूर्ण सिवरेज सिस्टीम कशा प्रकारे त्या ठिकाणी काम करते याचं नागरिकांसमोर सगळा पडदाफाश झालेला आहे आणि कुळगाव बदलापूर नगरपालिकेकडनं कोट्यावधी रुपये खर्च केले जातात. आजच मी या बाबतीमध्ये कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा जो म्हणजे एम एम आर डीकडनं घेतलेलं लोन होतं त्या लोनच्या संदर्भामध्ये एक माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवल्यानंतर कुळगाव बदलापूर नगरपालिकेने भूमिगत गटार योजनेसाठी कोट्यावधी रुपयांचं कर्ज एम एम आर डीकडनं घेऊन सुद्धा आजही कुळगाव बदलापूर नगरपालिकेतल्या भूमिगत गटार योजनेची अवस्था अतिशय वाईट आहे. अनेक ठिकाणी पाणी ड्रेनेजमध्ये ड्रेनेज जे आहे ते नाल्यांमध्ये सोडलं जातं आहे. आता स्टॉर्म वॉटर ड्रेनचा एक प्रकल्प त्या ठिकाणी होतो आहे. सिवरेजचा पुढचा प्रकल्पाच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रोसेस चालू आहे. परंतु कुळगाव बदलापूर शहरातील नागरिकांना या ठिकाणी घरे घेताना त्यांचं पाणी दुसऱ्याच्या शेतामध्ये सो जे सोडलं जातं आहे ते पाहण्याची आता आवश्यकता आहे. संपूर्ण ड्रेनेज सिस्टीमचं रिवायवल या ठिकाणी करायला नगरपालिकेला आदेश देण्यात आलेले आहेत आणि या बाबतीमध्ये ही कमिटी लवकरात लवकर फॉर्म होणार आहे. अंबरनाथ बदलापूर बिल्डर असोसिएशन या बाबतीमध्ये निश्चितपणे नगरपालिकेकडे पाठपुरावा करणार आहे. अंबरनाथ शहरामध्ये सुद्धा या बाबतीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनाकडनं दिरंगाई होत आहे आणि जलप्रदूषण रोखण्यासाठी या ठिकाणी या उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि माननीय उच्च न्यायालयाच्या या आजच्या निर्णयामुळे कुळगाव बदलापूर नगरपालिकेला मोठी चपराक त्या ठिकाणी मिळाली आहे. गेल्या पाच साडेपाच वर्षाच्या प्रशासकीय राजवटीत असेल किंवा यापूर्वीच्या भूमिगत गटार योजनांच्या कामांबाबत असेल त्या ठिकाणी टेक्निकल दिरंगाई मोठ्या प्रमाणात झालेली आहे. सदर कामं योग्य पद्धतीने झालेली नाही आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये कॉस्टिंग फुगवण्यात आलेलं होतं. या सगळ्या बाबींचा उहापोह या ठिकाणी या घटनेमुळे झालेला आहे आणि हे जजमेंट अतिशय वाचण्यासारखं आहे. लवकरच आम्ही अंबरनाथ बदलापूर बिल्डर असोसिएशनच्या कमिटीसमोर ह्या जजमेंटच्या बाबतीमध्ये अभ्यास करणार आहोत. याच्यावर आम्ही एक्सपर्ट्स नेमणार आहोत आणि या कमिटीमध्ये अंबरनाथ बदलापूर बिल्डर असोसिएशनचे सुद्धा प्रतिनिधी त्या ठिकाणी घ्यावेत की जे eminent social worker to be nominated by Kulgaon Badlapur council यांनी हे सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे घेणे त्यावेळेस अशा आम्ही विनंती मुख्याधिकाऱ्यांना करणार आहोत. नागरिकांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारं ज्या गोष्टी जलप्रदूषण रोखण्यासाठी, वायू प्रदूषण रोखण्यासाठी कराव्या लागतील त्या बदलापूर अंबरनाथ बिल्डर असोसिएशन निश्चित करेल. आणि एक प्रकारे शहरातील चुकीची कामं करणाऱ्या विकासकांना सुद्धा ही मोठ्या प्रमाणामध्ये चपराक आहे. माझी तमाम विकासकांना सुद्धा विनंती आहे की या बाबतीमध्ये आपण कुळगाव बदलापूर शहरातील आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीमध्ये किंवा ड्रेनेजच्या बाबतीमध्ये अतिशय काळजीपूर्वक काम करण्याची गरज आहे. नगरपालिके प्रशासनाकडनं होणारी जी दिरंगाई आहे किंवा या बाबतीमध्ये इन्स्पेक्शन्समध्ये होणारी दिरंगाई आहे किंवा चुक जे त्या ठिकाणी होणारं सगळ्या अनियमितता आहेत या तुमच्यासमोर आणण्याचा मी या माध्यमातून प्रयत्न केला. आम्ही आता या जजमेंटचा लवकरात अभ्यास करणार आहोत. या बाबतीमध्ये बदल बदलापूर अंबरनाथ बिल्डर असोसिएशनची कमिटी निश्चित काम करेल आणि नागरिकांच्या माहितीसाठी मी हा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला पाठवलेला आहे. आणि या रिपोर्टवर आम्ही आता लवकरच कारवाई करून नगरपालिकेला या कमिटी फॉर्मेशनच्या बाबतीमध्ये शहरातील सर्व लोकप्रतिनिधी असतील, माजी लोकप्रतिनिधी असतील आणि असोसिएशन्स असतील, वेगवेगळे एन जी ओज असतील, यांचं एक संघटित संघटन तयार करण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि कुळगाव बदलापूर शहराला प्रदूषणाच्या विळख्यातनं बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आजच्या या जजमेंट्सची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा केलेला हा प्रामाणिक प्रयत्न आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेला पन्नास हजार रुपयांचा दंड होऊन या रिपोर्टमध्ये प्रचंड ताशेरे कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या ड्रेनेज सिस्टीमच्या कामांमध्ये या ठिकाणी टाकलेले आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.